पैलवान आकाश साबळे वडूत यांच्या वाढदिवसानिमित्त.
वळा क्वार्टर फायनलचा फेरा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. सत्तेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं एक पारंपरिक मैदान साखरगड निवासिनी व यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं किन्हीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानाचा क्वार्टर फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. काय होतंय बैलगाडी मालक, गाड्या उभ्या करा. बैलगाडी मालक नगालय वळवळ करू. सोडा बापू गाड्या सोडा. साडेचार ला सगळे सेमी झाले होते, साडेपाच वाजले, एक तास गेला मोकळा सुटला. भव्य आणि दिव्य मैदानातला क्वार्टर फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? सुंदर अशा गाड्या पळतात आणि सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे वजीर आहे, पलीकडे रुद्र आहे. सुंदर अशी लढत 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 अतिशय सुंदर. हा त्यांच्या गाड्या फायनलच्या गाड्या लावून घेत तोपर्यंत या ठिकाणी आपण क्वार्टर फायनलचे निकाल काढून घ्यायचे. गाडीत जायचं आणि क्वार्टर फायनलचे निकाल काढून घ्यायचे. गरज भासली या ठिकाणी व्हिडिओ शूट, या ठिकाणी ड्रोनचा सुद्धा आधार घ्यावा लागेल आपल्याला. ड्रोनचा आधार घ्या आणि मग निकाल द्या. सचिन कोळेकरच आहे ना? ड्रोन कोणाकडे आहे सर?
हाय हाय.
हा विश्वा ड्रोन
महाराष्ट्र केसरी सिद्धेश्वर कुरोलीकरांचं एक आदत एक बैल मैदान जे मैदान उद्या संपन्न होणार आहे.
हाय. अँब्युलन्स हाय तिथेच आहे. हाय त्यांना माहित होतं तिथेच घालणार आहेत, त्यामुळे तिथेच थांबलेत ते. वळवा फायनलचे बैलगाडी मालक, गाड्या वळवा. फायनल वाले फायनलचे बैलगाडी मालक गाड्या वळवा. आणि गाड्या सोडून येणारे माग फायनलचा फेरा आहे आपल्या.
सागर भाऊ, फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. या हो तीन नंबर तासाले आड्याल्या बाजूला या.